नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, shetkari boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर म्हशीच्या बा बा- बाजारामध्ये आलेलो आहे मित्रांनो, शकील भाईच्या दावणीवरती. तर चला, आज क कशा म्हशी आणलेल्या आहे शकील भाई, सगळे आपण व्यवस्थित मुलाखत घेऊ आणि काय किमतीची आहे, कसं आहे, काय आहे, सगळे व्यवस्थित व्यवस्थित माहिती घेऊ मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला, आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार शकील भाई.
नमस्कार.
आज किती आहे बरं आपल्या दावणीवरती?
नऊ होत्या, विकल्या सगळे.
सगळ्या विकलेल्या आहे का?
हो हो.
तर अं, काय किमतीच्या होत्या बरं?
आपल्याकडे पंच्याहत्तर हजारापासून एक लाख चाळीस हजारापर्यंत म्हशी होत्या.
पंच्याहत्तर हजारापासून एक लाख चाळीस हजार पर्यंत म्हशी होत्या.
आठ लिटर पासून सोळा लिटर पर्यंत.
आठ लिटरपासून सोळा लिटरपर्यंत म्हशी होत्या मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अं, एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हशी असते मित्रांनो, कमी रेंजमध्ये पण असते आणि टॉपच्या पण म्हशी असते मित्रांनो. हिचे काय झालेले आहे बरोबर?
ऐंशी हजार रुपये दिली.
ही ऐंशी हजाराला दिले का? किती दिवस बाकी हिला?
तिला आठ दिवस बाकी आहे, दहा लिटरच्या बोलीत दिली ऐंशीला.
दहा लिटरच्या बोलीमध्ये दिलेली मित्रांनो ऐंशी हजाराला. अं, कोणत्या जातीमध्ये मूर्ती?
प्युअर मुर्रा आहे.
प्युअर मुरा आहे का?
हो.
मुरा जातीमध्ये मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, खात्रीशीर म्हशी भेटत असते. हिचे काय सांगितलं बरं?
ती पण पंच्याऐंशी दिली, जणेल ती.
जनेल आहे का?
हो.
पंच्याऐंशीला दिलेली मित्रांनो, जनेल आहे. कोणत्या जातीमध्ये मूर्ती बरी?
ती बी मुर्राची.
ही पण मुराची आहे का? दुधाला किती आहे?
ती आठ नऊ लिटर येईल पहिला रुई.
आठ नऊ लिटर देईल का? पहिला पहिला रो म्हैस आहे.
हा.
तर अं, पाहू शकता मित्रांनो, हिचे काय झालेले आहे बरं?
ती नव्वदला दिली.
नव्वदला दिलेली आहे का? कुठे गेलेली बरं ती?
हे सगळ्या म्हशी हैदराबादला गेल्या आपल्या.
सगळ्याचे सगळ्या हैदरा हैदरा हैदराबादला गेलेले आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि अं, कितीच्या बोलीमध्ये गेलेले आहे बरं?
या सगळ्या दहा लिटरच्या बोलीत, नऊ दहा लिटरच्या बोलीत गेल्या म्हशी.
नऊ दहा लिटरच्या बोलीमध्ये का?
हा, आणि ते पलीकडले मोठले चौदा चौदा लिटरच्या बोलीत दिली.
या चौदा लिटरच्या बोलीमध्ये गेलेले आहे. यांना किती दिवस बाकी आहे बरं आता? किती दिवस बाकी आहे?
आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी आहे का? आठ दिवस बाकी आहे मित्रांनो, पाहू शकता अंगासाडामध्ये मोठ्या म्हशी आहे मित्रांनो. मोठ्या म्हशीचे मार्केट आता जरा तेजीमध्ये आहे. तर अं, अशा क्वालिटीची जर घ्यायची असेल, शकील भाऊला कॉन्टॅक्ट करू शकता. टॉपच्या म्हशी आहे मित्रांनो. अशा या कोणत्या जातीमध्ये मोडता बरं?
प्युअर मुर्रा हरियाणा ते.
प्युअर मुरा अरे नाही का? आपली खरेदी कुठालची होती?
सगळे आपले खेड्यावरचे.
सगळे आपल्या खेड्यावरची खरेदी होती का? पाहू शकता मित्रांनो, खेड्यावरची खरेदी होती सगळी. त्या पलीकडच्या कसे दिलेले आहे बरं?
पलीकडले दिले आपण एकवीसच्या भावाने.
एकवीसच्या भावने दिलेले आहे का?
हो, चौदा चौदा लिटर दुधाच्या बोलीत.
खाली काय आहे बरं त्यांना?
खाली रेड आहेत त्यांच्या.
रेड आहेत का?
हो.
खाली रेड आहे मित्रांनो, चौदाच्या बोलीमध्ये दिलेले आहे एकवीसच्या भावाने. टॉपच्या म्हशी मित्रांनो. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल, शकील भाईला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. तर आपल्याकडे भाकड असतं का?
हो, भाकड बी असतात ना.
भाकडचे कशी चालू आहे आता सध्या?
भाकड साठ हजारापासून पंच्याहत्तर हजारापर्यंत चालू आहे.
साठ हजारपासून पंच्याहत्तर हजारापर्यंत. किती?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजारापर्यंत आहे मित्रांनो. तर शेतकरी जर राहील तर काही क्वा- त्यांना सहकार्य होईल का?
शेतकऱ्याला एकदम आपल्या रिजनेबल रेटमध्ये गाय म्हशी आपल्याकडे खरेदी करून मिळते.
आणि अं, आपण कशा कशाच्या बोलीमध्ये देत असतो?
आपण अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीत देतो.
अंगाच्या साडाच्या दुधाच्या बोलीमध्ये देत असतो का? आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
कॉन्टॅक्ट.
एक नंबर एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
पाचशे
आधीमध्ये फोन केला तर भेटल.
हप्ताभर कधी जरी आले तरी गाय म्हशी आपल्याकडे उपलब्ध आहेत.
गाय पण असते का?
हो.
गाय साधारण किती रेंजपासून आहे?
गाय आपल्याला पंच्याहत्तर हजारापासून दीड लाख रुपयापर्यंत.
पंच्याहत्तर हजारापासून दीड लाख. पंच्याहत्तर हजारमध्ये क- कशी भेटते बरं?
पंच्याहत्तर लिटरमध्ये दोन टायमाचं पंधरा लिटरची गाय भेटते आपल्याकडे.
पंधरा लिटरची का दोन्ही टायमाचं?
हो हो.
तर अं, पाहू शकतो मित्रांनो, एकदम खात्रीशीर भेटत असते. तर अं, कशाच्या बोलीमध्ये असते गाय पण?
अंगाच्या सालाच्या दुधाच्या बोलीत असतात. गाय घ्या, म्हशी घ्या, पूर्ण बोली आपली असते.
पूर्ण बोलीमध्ये असते. समजा एखादीला प्रॉब्लेम जर आला तर काही चेंज करून देत असते का?
ती चेंज करून पण देतो आपण, बदलून पण देतो.
तर आ, साधारण आपली एका एका आठवड्यामध्ये आपल्याकडून किती गायांची खरेदी होत असते?
आपल्याकडं घोडेगाव लोणी मिळून घोडे आपल्या लोणीमध्ये गाय चालतात आणि घोडेगावमध्ये म्हशी चालतात.
हां हां
आपल्याला लोणीमध्ये देवाच्या कृपेने सगळं शेतकऱ्याच्या आशीर्वादाने आपल्याला प- दहा ते पंधरा गाई लोणी बाजारमध्ये लागतात आणि दहा पंधरा म्हशी घोडेगावमध्ये लागतात.
हां घोडेगावमध्ये. आणि आधीमध्ये कितीचा व्यवहार होत असतो?
आधीमध्ये दहा पाच होते, म्हणजे हप्त्यात आपला एक चाळीस पंचेचाळीस गाय म्हशीचा मिळून व्यवहार होतो आपला.
चाळीस पंचेचाळीसचा गाय म्हशीचा व्यवहार होत असतो आपला हप्त्यामध्ये.
हो हो घोडेगाव मार्केटच्या पाठीमागं आपल्या जिजामाता डेअरी फार्म आहे.
हां.
हप्ता भरतून आपला व्यवसाय चालू असतो.
हप्ताभर आपला व्यवसाय चालू असतो.
हो.
आणि आपल्या सगळ्या ज्या गाय असते त्या सगळ्या शेतकऱ्याच्या घेतलेल्या असत्या.
सगळ्या शेतकऱ्याच्या घातलेल्या असतात.
तर अं, त्यांचं सगळं म्हणजे काय सगळे आपल्याला त्यांचं पूर्ण माहिती असते त्या गायींची, किती दूध दिलेलं होतं, काय कसं कोणतं सेमन भरलेलं आहे, सगळी माहिती असते मित्रांनो.
पूर्ण माहिती असते ना.
तर अं, जर एकदम चांगल्या क्वालिटीच्या गाय घ्यायच्या असेल खात्रीशीर, शकील भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.